नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, राशन दुकानावर जर तुम्ही गेल्यानंतर जेव्हा तुम्ही धान्य घ्यायला जाता तर तुम्हाला बायोमेट्रिक मशीनद्वारे तुमचं फिंगरप्रिंट द्यावं लागतं. पण अशी कधी कधी काय होतं, फिंगरप्रिंट मॅच करत नाही. तर अशावेळी काय करावं, त्यासाठी एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे स्पेशली. तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, कमेंट करा, नंतर शेअर करा. चला तर व्हिडिओकडे वळूया. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधून क्रोम ब्राउझरमध्ये सर्च बारमध्ये सर्च बारमध्ये आधार कार्डची ऑफिशियल साईट UIDAI ही सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर पहिल्याच वर सर्वात उंच वर UIDAI हे पहा, मी झूम करतो आहे, निळ्या रंगामध्ये तुम्हाला दिसेल UIDAI. ही साईट ओपन करायची आहे. ही साईट ओपन केल्यानंतर तुम्हाला लँग्वेज, तुमची भाषा इंग्लिश किंवा हिंदी किंवा जे तुम्हाला वाटेल ती भाषेमध्ये तुम्ही पुढे सर्च करू शकताय. मी इंग्लिशमध्ये करतो आहे. नंतर पुढचा पेज ओपन होईल. तर तुम्हाला वर राईट साईडला 3 डॉट दिसतील, तिथे जाऊन तुम्हाला डेस्कटॉप साईटवर क्लिक करायचं आहे. बघा, पाहू शकता तुम्ही खाली डेस्कटॉप साईट, तिथे क्लिक करून तुम्हाला जसं कम्प्युटरवर आपण ओपन करतो त्याप्रमाणे साईट ती ओपन होईल, म्हणजे तुम्हाला सर्च करायला चांगलं पडेल. तर तुम्हाला इथे आता update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services असे ऑप्शन दिसतील. तुम्हाला आधार सर्व्हिसेसला क्लिक करायचं आहे. आधार सर्व्हिसेसला क्लिक केल्यानंतर खूप सारे ऑप्शन येतील. तर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर आधार लॉक अनलॉक या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहा, मी क्लिक केलेलं आहे. तुम्हाला स्टेप स्टेप येतील. तर सर्वात खाली यायचं आहे, बॅक आणि नेक्स्ट. आपल्याला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. हे पहा, इथे नेक्स्ट आहे. खाली नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर पुढची साईट ओपन होईल. तर तुम्हाला इथे पहा, लॉक आधार, अनलॉक आधार. तर आपल्याला आपला आधार अनलॉक करायचा आहे. तर तुम्हाला अनलॉक आधार जो दिलेला आहे पाहू शकता, इथे मी झूम करतो आहे, तिथे क्लिक करायचं आहे आणि ते तुम्हाला तुमचा virtual ID number टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे, N9C 422 आणि तुम्हाला सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार नंबरला जो लिंक मोबाईल नंबर आहे त्या नंबरवर OTP जाईल. मला OTP आलेला आहे. त्याच्यानंतर I understood जे राऊंड आहे तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्या केल्या तुम्हाला इथे एक हे पाहू शकता, your Aadhaar is already unlocked. माझा ऑलरेडी अनलॉक झालेला आहे. मग तुम्हाला इथे हा मेसेज येईल. तर माहिती कशी वाटली? तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. आणि व्हर्च्युअल IDसाठी एक मी नवीन व्हिडिओ बनवेन किंवा याच व्हिडिओला जोडून व्हर्च्युअल ID कसा मागवायचा किंवा कुठे मिळेल तर त्याची माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये जर बनवला व्हिडिओ मी किंवा वेगळा व्हिडिओ टाकेन एक. ठीक आहे, बस आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.